हे महत्त्वाचं असतं. आणि आपण इतरापेक्षा वेगळं काहीतरी केलं तरच आपली समाजामध्ये किंमत, समाजामध्ये आपल्याला मान सन्मान मिळत असतो. त्यामुळं ज्या ठिकाणी आपण इथं आलात, विद्यार्थी असतील, आपण जे काही प्राध्यापक किंवा इतर कर्मचारी असतील, जिथं आपल्याला राहायचं आहे तर तिथं मन लावून काम करायचं, नाही तर ते काम करायचं नाही. हा एक मूलमंत्र आपला असला पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला करायचं आहे मन लावून करायचं काम, नसेल तर करायचंच नाही. तर या दोन गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या असतात. तर आपण जर या लॉ कॉलेजचा किंवा या विधी ज्याला आपण म्हणतो याचा जर आढावा घेतला तर आपल्याला माहीत असलं पाहिजे, स्वातंत्र्यानंतर जी पहिलं आपली जी निवडणूक लागली असेल 1952ची, या देशाची तुम्हाला मी सांगतो, तुम्ही कुठलेही खासदार पाहू शकताय, तुम्ही कुठलेही आमदार पाहू शकता, कुठलेही इलेक्शन घेतलं असेल, जिल्हा परिषद असेल, तर 99% लोक हे वकील होते. 99%. पहिले इलेक्शन आपलं घ्यावं तुम्ही, उद्धवराव दादा असतील, पुढच्या बाजूला फुलचंद गांधी असतील किंवा इकडे बोरगावकर असतील, जे अशी मंडळी जर घेतली आपण, म्हणजे मी तुम्हाला मॅक्झिमममधलं उदाहरण देतो, कारण का की त्यावेळेला बोलणाऱ्याला किंमत होती. आज कुणी कुठलाही एज्युकेशन घेत आहे, मात्र त्या कालखंडामध्ये याला किंमत होती. आजसुद्धा तुम्ही नशिबवान आहात की या क्षेत्रात काम करतात. तुम्ही फक्त समाजामध्ये जगत असताना वकील आहेत शब्द जरी वापरला तर लोक तुम्हाला 10 ऑटोमॅटिकली भ्यायला लागतात, कारण का तुम्हाला कायदा माहीत असतो. त्यामुळं तुम्ही इथं आलात त्याबद्दल तुमचं खरंच अभिनंदन आहे. तुम्ही चांगलं क्षेत्र निवडलं आहे आणि चांगलं क्षेत्र निवडत असताना त्याच्यामध्ये थोडंसं मन लावून जर आपण काम केलं तर भविष्य याच्यामध्ये उज्ज्वल आहे. आणि हे भविष्य उज्ज्वल होत असताना आपल्या व्यवसायामध्ये आपण किती प्रामाणिक असलं पाहिजे याचं एक उदाहरण आपल्याला वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला देतोय, आपल्याला आश्चर्य वाटायला लागेल. सरदार वल्लभभाई पटेल आपल्याला माहीत आहे, सरदार वल्लभभाई पटेल हे सुद्धा वकील होते. आता पुन्हा भारताचे उपपंतप्रधान, गृहमंत्री झाले आणि जे आज झेंडा आपण फडकावतोय खऱ्या अर्थानं त्यांचीच देणगी आहे. हा मराठवाडा जो आहे त्यांनीच मुक्त आपल्याला करून दिला आणि म्हणून हा झेंडा आज फडकावतोय ना, अन्यथा आपल्याला वेगळी या ठिकाणी काहीतरी दिसलं असतं. त्याचं जे श्रेय असेल ते आपल्या सरदार वल्लभभाई पटेलला दिलं जातं. सरदार वल्लभभाई पटेल जात्याच ते वकील आहेत. गोद्रा या ठिकाणी वकिली करत असतानाचा एक किस्सा आहे, अतिशय हृदयधावक अशा प्रकारचा किस्सा मी तुम्हाला सांगतोय. म्हणजे आपल्या असणाऱ्या याच्याविषयी निष्ठा कशी असावी व्यवसायाविषयी, तर त्यांची एक केस कोर्टामध्ये चालू होती आणि कोर्टामध्ये केस चालू असताना खरं तर त्यांची पडती बाजू आहे, म्हणजेच त्यांना त्यांचा जो काही ज्याच्या बाजूने ते लढतायत तर ती फार टफ अशा प्रकारची आहे, हरण्याची शक्यता आहे. मात्र कायद्याचा किस पाडून पुढं मांडणं हे वकिलाचं काम असतं आणि मग जे त्याचा निकाल देत असतात तशा रीतीने एकंदर शेवटचं हिअरिंग त्या दिवशी चालू होतं आणि चालू असताना सकाळपासून केस चालू आहे. त्यावेळेला जो काही यांचा आपली जी काही बाजू असेल, आपल्या अशील अशी बाजू सरदार वल्लभभाई पटेल मांडत होते आणि मांडत असताना सकाळी 11ची वेळ होती, कोर्ट सुरू झालं, त्यांनी आपल्या असणाऱ्या चर्चेला सुरुवात केली आणि हे होत असतानाच एक त्यांच्याकडे चिठ्ठी आली. चिठ्ठी आल्यानंतर कुणीतरी चिठ्ठी दिली यांनी आपली चिठ्ठी वाचली, कोर्टामध्ये चिठ्ठी घातली आणि आपलं जे डिबेट होतं ते चालू ठेवलं. कोर्ट दुपारची सुट्टी झाली आणि त्यानंतर दुपारून निकालाची वेळ आली आणि निकालाची वेळ आली असताना सर्वांना वाटायचं सरदार वल्लभभाई पटेल त्या कालखंडातले नामांकित वकील मात्र हारतात किंवा काय, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. आणि जे न्यायाधीश होते न्यायाधीशांनी न्याय दिला आणि म्हणजे एवढा न्याय किंवा एवढी त्यांची बाजू स्ट्रॉंग त्यांनी मांडलेली होती, त्यामुळं जवळपास हरण्याची शक्यता असताना काही त्यांचे असणारे एव्हिडन्स हे ग्राह्य धरले गेले आणि जो निकाल होता निकाल हा सरदार वल्लभभाई पटेलच्या अशिलाच्या बाजूने लागला. आता निकाल लागल्यानंतर सर्वांनाच आनंद आहे, टाळ्याचा गडगडाट त्या ठिकाणी झाला. मात्र सरदार वल्लभभाई पटेल जसा का निकाल लागला उठून उभा राहिले, आपल्या खुर्चीमध्ये कोसळले आणि मोठमोठ्याने रडायला लागले. आता रडत असताना लक्षात आलं नाही की नेमकं झालंय काय. सर्वांनाच आश्चर्य वाटलं की निकाल जो आपल्या बाजूने लागणारच नव्हता, चांगले पुरावे मांडले म्हणून त्यांच्या बाजूने निकाल लागला, मात्र त्यांचं रडणं थांबत नव्हतं. त्यावेळेला जज उतरले, खाली आले आणि खाली आल्यानंतर त्यांच्या पाठीवर हात टाकला, म्हणले छान निकाल लागलात, हे आनंदाश्रू आहेत का? तर त्यावेळेस त्यांनी आपल्या कोटाच्या खिशातून एक चिठ्ठी काढली आणि जजच्या हातामध्ये दिली. तर त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, सकाळी 11 वाजता आपल्या पत्नीचं निधन झालेलं आहे. म्हणजे आपल्या पत्नीचं निधन झालं असताना सुद्धा दुपारपर्यंत आपलं कर्तव्य बजावणारे अशाही प्रकारचे वकील या देशामध्ये होऊन गेलेत आणि म्हणूनच ही माणसं मोठी असतात. तर त्या क्षेत्रात तुम्ही काम करत आहात त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप अशा प्रकारचा धन्यवाद या ठिकाणी देतो. आणि दुसरी आठवण अशी आहे की हे विधी महाविद्यालय जे चालू झालेलं आहे त्याच्याकरता माझाही खारीचा वाटा.